दरम्यान परभणी जिल्हा परिषद निवडणुकीचं आरक्षण सोडत जाहीर करण्यात आलेलं आहे आणि हे सुद्धा आरक्षण आपण आता एनडीटीव्ही मराठीवर बघणार आहोत. आपण या बातमीपत्राच्या सुरुवातीपासून प्रत्येक सर्कलचं आरक्षण बघतोय. दिवाकर माने आपले प्रतिनिधी परभणीहून आपल्यासोबत जोडले गेले आहेत. तर दिवाकर, तुमच्याकडे नेमकी काय स्थिती आहे?
सौरभ, आपण जर बघितलं तर मिनी मंत्रालय ज्याला म्हणतो त्याची चावी कोणाच्या पदरात पडणार हेच आता बघण्याचा भाग आहे. तर आज जिल्हा परिषद चे जे निवडणूक आज सोडण्यात आले आहे, तर त्याच्यामध्ये आज हे जे माझ्याकडे सध्या लिस्ट आहे त्याच्यामध्ये खुला प्रवर्गाला बत्तीस आहेत, अनुसूचित जातीला सात आहेत, अनुसूचित जमातीला एक आहे आणि नागरिकांचा जो मागास प्रवर्ग आहे त्याला चौदा आहेत. एकंदरीतच सत्ता चोपन्न मंडळ आहेत, त्या चोपन्न मंडळांपैकी सत्तावीस ह्या जागा आहेत ह्या महिलांना सुटलेल्या आहेत. त्यामुळे महिलांचं राज आता जिल्हा परिषदवर बघायला भेटणार आहे. तर एकंदरीतच पालकमंत्री जे आहेत परभणीच्या त्या देखील महिला आहेत, मेघना बोर्डीकर आहेत, त्यांच्या नेतृत्वामध्ये आता भाजप कसे आपला पाया सेट करतो परभणीमध्ये हे बघण्याचा भाग आहे. तर त्यासोबतच राष्ट्रवादी असेल, काँग्रेस असेल, हे ह्यांचा बालेकिल्ला जे जिल्हा परिषद होतं ह्याचं मोडीत काढण्याचं काम शिवसेना आणि भाजप करण्याचा तयारीमध्ये आहे. त्याच्यामध्ये मोठा वाटा भाजपचा असणार आहे, कारण ह्याच्यामध्ये महिलांना जे मोठ्या प्रमाणात सोडलं आहे ते लाडकी बहिणीचा जो स्कीम आहे त्या लाडक्या बहिणीच्या स्कीम मध्ये देखील त्यांना मोठा फायदा ह्याच्यामध्ये होणार आहे. सत्तावीस जागा ह्या परभणीमध्ये सुटल्या आहेत महिलांसाठी. तर एकंदरीतच जिल्हा परिषद जे आपण मिनी मंत्रालय म्हणतो त्याच्यावरती महिलांचाच खंबीर असा पाऊल असणार आहे. सौरभ.
निश्चितच दिवाकर, या संदर्भातले अधिकचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडनं घेणार आहोत. तुर्तास धन्यवाद.